ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
संत सावता महाराज वारकरी मृदंग वादन प्रशिक्षण संस्था व हरिपाठ परिवार यांच्या माध्यमातून प्रत्येक शनिवारी व रविवारी महिलांना, लहान मुलांना मोफत वारकरी संप्रदायांचे प्राथमिक प्रशिक्षण दिले जाते. यासाठी अनिकेत जांभळे व बळीराम जांभळे परिश्रम घेत आहेत.